तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी रेसिपी. त्यासाठी मी काही काजू आणि शेंगदाणे भिजायला घातले होते 15 मिनटं आधी. त्यानंतर मी घेतला कांदा चिरून, त्यानंतर टोमॅटोही चिरून घेतले. आता मी 2 माणसांसाठी बनवते, तुम्ही जास्त माणसांसाठी बनवत असाल तर जास्त सामग्री घ्या. त्यानंतर मी अद्रकही चिरून घेतले. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्याही घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये टाकला कांदा आणि टोमॅटो, तेही व्यवस्थित परतून घेतल्यानंतर टाकला लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, तेही व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर मी जे भिजायला घातलेलं होतं काजू आणि शेंगदाणे, तेही त्यात घालून घेतले, व्यवस्थित हलवून घेतलं आणि थंड व्हायला ठेवून दिलं. एका पातेल्यामध्ये मी ठेवलं गरम पाणी व्हायला, कारण मला त्यात टाकायचं होतं पनीर. पनीर त्यात टाकल्यामुळे सॉफ्ट होतं. त्यानंतर मसाला झाला थंड, मग मी घेतला वाटून. तर पहिल्यांदा मी मसाला वाटला, तो थोडासा झालता मोठा, म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पाणी घातलं आणि व्यवस्थित त्याची प्युरी करून घेतली. प्युरी इतकी सॉफ्ट केली की ती हातात घेतली की एकदम पिठागत लागत होती, एवढी मी प्युरी सॉफ्ट करून घेतली. आता पहा मी हातात घेते, पहा किती सॉफ्ट झाली. अशी प्युरी करून घ्यायची. त्यानंतर कढईत टाकायचे तूप आणि जी प्युरी केली त्यात ती टाकून द्यायची. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण ज्या भांड्यामध्ये वाटण वाटलं त्यामध्ये पाणी घालून त्यात टाकायचं. त्यामध्ये काही मसाले घालायचे. त्यामध्ये आहे पनीर मसाला, गरम मसाला, धनिया पावडर आणि हळदी पावडर. तर त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत पनीरही कापून घ्यायचं. आता पनीर झालं चिरून, त्यानंतर उकळी आल्यावर त्यात पनीर टाकून द्यायचं. आणि माझ्याकडं फ्रेश क्रीम होती, मी ती क्रीम वरून टाकली. तुमच्याकडे नसेल तर नाही घालायची, धनिया पावडर घालायची. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.